नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी म्हणजे 23 जानेवारी रोजी एका जाहीर सभेमध्ये पक्षप्रमुख Uddhav thackeray यांनी समर्थकांना सवाल केला की मी हिंदुत्व सोडलं आहे का? याच्या ठीक दुसऱ्या दिवशी त्यांच्याच पक्षाचे खासदार Arvind Sawant यांनी संकेतातून या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तेही MIMचे सर्वेसर्वा असदुद्दीन ओवेसी आणि त्यांच्यासारख्या नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून. देशाला वक्फ बोर्डाचा अक्षरशः विळखा पडलेला आहे आणि हा विळखा संपुष्टात आणण्यासाठी केंद्र सरकारने वक्फ सुधारणा विधेयक संसदेमध्ये मांडलेलं आहे. या विषयावर सांगोपांग चर्चा व्हावी म्हणून संयुक्त संसदीय समितीची स्थापनासुद्धा करण्यात आलेली आहे. या समितीची काल बैठक होती आणि ज्या पक्षांना हे विधेयक मंजूर होणं नको आहे त्या पक्षाच्या सदस्यांनी या बैठकीमध्ये प्रचंड गदारोळ घातला, धक्काबुक्की केली, विषय मारहाणीपर्यंत गेला आणि त्याच्यानंतर समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी त्या खासदारांना निलंबित केलं. उबाठा शिवसेनेचं जे बुळचट हिंदुत्व आहे, जे दुतोंडी हिंदुत्व आहे, ते या निमित्ताने पुन्हा एकदा जनतेच्या समोर आलेलं आहे. 1947 साली Congress च्या कृपेने या देशाची फाळणी झाली. पाकिस्तान नावाचा एक नवा देश या भूमीवर अस्तित्वात आला. स्वातंत्र्यानंतर देशाच्या पोटात आणखी एक पाकिस्तान निर्माण व्हावा या दिशेने Congress चे प्रयत्न सुरू झाले आणि त्यानंतर Waqf Board नावाचं एक प्रकरण अस्तित्वात आलं. आज या वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आपण पाहिली तर आपले डोळे पांढरे होऊ शकतात. सुमारे 9.5 लाख एकर जमीन या बोर्डाच्या मालकीची आहे. 8.5 लाख मालमत्ता या बोर्डाच्या मालकीची आहेत आणि या प्रॉपर्टीची एकूण किंमत जवळजवळ 1.25 लाख कोटी इतकी प्रचंड आहे. आज एकट्या महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाच्या मालकीची 92,000 एकर जमीन आहे. UPA सरकारच्या काळामध्ये या वक्फ कायद्याला अधिक मजबूती आली. वक्फ बोर्डाने ज्या जमिनीकडे बोट दाखवावं ती जमीन त्यांची. समोरच्याला जर या दाव्यावर आक्षेप असेल तर त्याने न्यायालयात जावं आणि त्याने सिद्ध करावं की ही जमीन वक्फ बोर्डाची नसून माझ्या मालकीची आहे. दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं एक वाक्य प्रचंड प्रसिद्ध आहे. ते असं म्हणाले होते की या देशाच्या मालमत्तेवर पहिला अधिकार हा अल्पसंख्याकांचा आहे. वक्फ बोर्डाच्या निमित्ताने त्यांचं हे विधान प्रत्यक्षात आलेलं आपल्याला दिसतंय. जिथे पाहावं तिथे वक्फ बोर्डाने सरकारी जमिनी लाटलेल्या दिसतात, खाजगी जमिनी लाटलेल्या दिसतात, मंदिरांच्या जमिनी लाटलेल्या दिसतात. Narendra Modi यांच्या सरकारने हा धोका ओळखला आणि वक्फ सुधारणा विधेयक संसदेमध्ये मांडलं. देशामध्ये जे मुस्लिम मतांचे ठेकेदार आहेत त्यांनी या विधेयकाला कडाडून विरोध केला. सरकारला हे विधेयक रेटण्याची घाई आहे असं कुणालाही वाटू नये म्हणून Narendra Modi यांच्या सरकारने हे प्रकरण संसदीय समितीकडे सोपवलं आणि त्या समितीने या विषयावर सविस्तर संशोधन केलेलं आहे. संसदेत अनेक विधेयकं मांडली जातात, याच्यामध्ये असे अनेक विषय असतात जे खूप क्लिष्ट असतात, गुंतागुंतीचे असतात, ज्याच्यावर अत्यंत सखोल, व्यापक आणि सांगोपांग चर्चा होणं अपेक्षित असतं. असे विषय अनेकदा जेपीसीकडे सोपवण्यात येतात. वक्फचा विषय त्याचप्रमाणे जेपीसीकडे सोपवण्यात आलेला आहे, परंतु याच्यापूर्वी एकाही संसदीय समितीने घेतली नसेल इतकी मेहनत ही समिती घेताना दिसते आहे. या समितीच्या आत्तापर्यंत 34 बैठका झालेल्या आहेत. अनेक राज्यांचे दौरे या समितीने केलेले आहेत. हा प्रश्न व्यवस्थितपणे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक मुस्लिम संघटनांशी, ज्याच्यामध्ये Jamiat Ulema Hind, Muslim personal law board अशा संघटनांशी या समितीच्या सदस्याने अत्यंत सखोल अशी चर्चा केलेली आहे. कायदेतज्ञांशी चर्चा केलेली आहे, निवृत्त न्यायाधीशांशी चर्चा केलेली आहे की जेणेकरून कोणालाही असं वाटू नये की सरकारला हे विधेयक अत्यंत घाई गडबडीमध्ये रेटायचं आहे आणि मंजूर करून घ्यायचं आहे. 2014 नंतर केंद्रात आलेलं हे NDAचं तिसरं सरकार आहे, परंतु असं पहिलं सरकार ज्या सरकारमध्ये भाजपकडे स्वतःचं बहुमत नाही आहे. जदयू आणि तेलुगू देसम या दोन पक्षाच्या समर्थनावर हे सरकार चाललेलं आहे. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे या दोन पक्षांचे नेते हे काही हिंदुत्ववादी म्हणून ओळखले जात नाहीत. त्याच्यामुळे भाजप हे वक्फ बोर्डाचं जे विधेयक आहे ते फार ताणून धरणार नाही, हे फार रेटण्याचा प्रयत्न करणार नाही, याच्याबद्दल फार आग्रही राहणार नाही अशी विरोधकांची अपेक्षा होती. परंतु भाजपने याच्यावर वेगळाच पवित्रा घेतलेला आहे. शिर तुटो वा पारंबी हे विधेयक या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मांडलं जाईल आणि ते मंजूर केलं जाईल असा भाजपचा पवित्रा आहे आणि त्याच्यामुळे विरोधकांचे धाबे प्रचंड दणाणलेले आहेत. JPCची काल जी बैठक झाली त्या बैठकीची सुरुवात गदारोळाने झाली. त्याच्यानंतर धक्काबुक्की आणि अध्यक्षांना शिवीगाळ करण्यापर्यंत या विरोधी सदस्यांची मजल गेली आणि त्यानंतर 10 सदस्यांना 24 तासासाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. या 10 सदस्यांमध्ये फक्त 4 सदस्य हिंदू आहेत. तृणमूल Congress चे कल्याण बॅनर्जी, Congress चे तरुण गोगोई, उबाठा शिवसेनेचे Arvind Sawant आणि माकपाचे डी राजा या 4 सदस्यांव्यतिरिक्त सगळे सदस्य मुस्लिम आहेत. परंतु हे 4 सदस्य आणि त्यांचे पक्ष असे आहेत जे पक्ष मुस्लिम मतांसाठी चक्क लोटांगण घालतात. त्याच्यामुळे ते 6 सदस्य आणि हे 4 सदस्य यांच्या मानसिकतेमध्ये तसा फार मोठा फरक नाही आहे. उबाठा शिवसेनेचा प्रॉब्लेम असा आहे, त्यांची समस्या अशी आहे की पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी दोन दोन दगडावर पाय ठेवलेले आहेत. 23 जानेवारीला जी उबाठा शिवसेनेची सभा झाली त्याच्यामध्ये त्यांनी एक किस्सा सांगितला. कालच्या व्हिडिओमध्ये तो मी सविस्तर सांगितलेला आहे. Uddhav Thackeray असं म्हणाले की मी चिता कॅम्पमध्ये प्रचारसभा घेतलेली, तिथल्या मुस्लिमांना मी विचारलं की मी हिंदुत्व सोडलं आहे का, आणि त्यांनी उत्तर दिलं नाही, तुम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. याचा अर्थ Uddhav Thackeray यांचं हिंदुत्व हे हलाला सर्टिफाईड आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या पक्षाचे खासदार Arvind Sawant हे असदुद्दीन ओवैसी यांच्यासारख्या नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून वक्फच्या JPCच्या बैठकीमध्ये गदारोळ घालतात.
कालच्या बैठकीमध्ये जो गदारोळ झाला त्याच्याबद्दल विरोधी सदस्यांनी अनेक कारणं दिलेली आहेत. Congress ने असा दावा केलेला आहे की या देशामध्ये अघोषित आणीबाणी आहे. अरविंद सावंत यांनी तर बरीच कारणं दिलेली आहेत. समितीचा कारभार विक्षिप्त पद्धतीने चाललेला आहे, अध्यक्षांची मनमानी चाललेली आहे. ते असंही म्हणाले की आम्हाला गुलामांसारखं वागवण्यात येतं. अरविंद सावंत यांना सांगण्याची गरज आहे, तू इधर उधर की बात मत कर, ये बता काफिला क्यों लुटा. कशाला इकडची तिकडची कारणं सांगतायत अरविंद सावंत? त्यांनी सांगायचं ना की या सुधारणा विधेयकाला तुमचा पाठिंबा आहे किंवा पाठिंबा नाही. अध्यक्ष जगदंबिका पालांनी तर विरोधी सदस्यांची अडचणच करून टाकली. त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला या विधेयकाबद्दल जे काही वाटतं ते लिखित स्वरूपात द्या. विरोधकांनी लिखित स्वरूपात द्यायचं आणि विषय संपवून टाकायचा, परंतु त्यांची गोची अशी झालेली आहे की लिखित स्वरूपात दिलं तर त्यांची कुलंगडी बाहेर येतील आणि हेच या सदस्यांना नको होतं, म्हणून त्यांनी गदारोळ घालून आपली सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. Narendra Modi यांनी ज्या अर्थी संसदेमध्ये हे विधेयक मांडलेलं आहे आणि ज्या विश्वासाने त्यांनी ते JPCकडे दिलेलं आहे, याचा अर्थ इतकाच आहे की Narendra Modi यांना पूर्ण विश्वास आहे की हे विधेयक कोणत्याही परिस्थितीमध्ये मंजूर होणार. हे विधेयक काही त्यांनी उबाठा शिवसेनेच्या भरोश्यावर आणलेलं नाही आहे की Uddhav thackeray प्रसन्न होतील, आमच्याकडे कृपादृष्टी टाकतील आणि या विधेयकाला आम्हाला पाठिंबा देतील. Narendra Modi Uddhav thackeray यांना मोजतसुद्धा नाही आहेत. हे विधेयक अनंत काळापर्यंत लोंबकळत राहणं हे सगळ्याच विरोधकांच्या सोयीचं आहे. उबाठाच्याबद्दल जर विचार केला तर दोन दगडांवर पाय ठेवण्याची त्यांची जी सोय आहे, म्हणजे मी हिंदुत्ववादी आहे की मी हिंदुत्व सोडलं आहे, याच्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये जी संदिग्धता आहे ती कायम राहण्यासाठी हे विधेयक लोंबकळत राहणं हे ठाकरेंच्यासुद्धा सोयीचं आहे. जर हे विधेयक संसदेमध्ये मांडलं गेलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची भूमिका स्पष्ट करावी लागेल. तुम्हाला स्पष्ट करावे लागेल की तुमची वैचारिक सुनता झाली आहे की नाही. तुम्हाला हे स्पष्ट करावं लागेल की वक्फ बोर्डाचा जो कार्यक्रम देशभरामध्ये सुरू आहे की वक्फ बोर्डाच्या नावाखाली सरकारी जमिनी लाटायच्या, खाजगी जमिनी लाटायच्या, मंदिर मठांच्या जमिनी लाटायच्या, हा कार्यक्रम जारी ठेवण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाही हे संसदेत जेव्हा हे विधेयक मांडलं जाईल तेव्हा स्पष्ट होणार आहे. आणि चुकून माकून जेव्हा हे विधेयक मतदानासाठी येईल आणि ठाकरेंच्या पक्षाने म्हणजे उबाठा शिवसेनेने या विधेयकाचं जर समर्थन केलं तर त्यांची परिस्थिती विधानसभा निवडणुकांमध्ये जी झाली होती त्याच्यापेक्षा अधिक वाईट होण्याची शक्यता आहे. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये त्यांचा जो नवमतदार आहे तो त्यांच्याकडे निश्चितपणे पाठ दाखवणार आणि हेच उबाठा शिवसेनेला नको आहे आणि तेच वैफल्य अरविंद सावंतांनी व्यक्त केलेलं दिसतं. अरविंद सावंत यांना पक्कं माहिती आहे की जर या विधेयकाला त्यांच्या पक्षाने पाठिंबा दिला तर त्यांचा नवमतदार त्यांची अत्यंत वाईट हाल करेल आणि त्याच्यामुळे हे सगळे लोक अत्यंत कैचीत सापडलेले आहेत, पेचात सापडलेले आहेत. परंतु अरविंद सावंत यांनी स्पष्ट केलेलं आहे ते एक वेळ हिंदूंना पाठ दाखवतील, हिंदूंची गद्दारी करतील, परंतु नवमतदारांना कोणत्याही प्रकारे ते दुखावणार नाहीत आणि त्याचेच संकेत त्यांनी या गदारोळातून दिलेले आहेत. Uddhav thackeray आणि त्यांच्या शिलेदारांनी स्पष्ट केलेलं आहे की जो हिरव्या रंगाचा गुलाल ते उधळत आलेले आहेत तोच गुलाल ते यापुढे सुद्धा उधळत राहणार आहेत. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.